मौका है उद्या रविवारी, मस्त मौका है उद्या रविवारी, मला संध्याकाळी त्या नदी किनारी. मस्त मौका है न, मस्त मौका है उद्या रविवारी, संध्याकाळी त्या नदी किनारी. ग मला भेटाया येशील काय? होय. तुझी बघून, तुझी बघून काया गोरी गोरी, झालो फिदा तुझ्यावर मी पोरी, झालो फिदा तुझ्यावर मी पोरी. मस्त मोका है उद्या रविवारी, मस्त मोका है उद्या रविवारी, संध्याकाळी त्या नदी किनारी, संध्याकाळी त्या नदी किनारी, संध्याकाळी त्या नदी किनारी. उद्या भेटाया हे ज्योती, मला भेटाया येशील काय? ऐ, मला भेटाया येशील काय? होय, मला भेटाया येशील काय? मी कोणालाही सांगणार नाही. भेटाया येशील काय? मी कोणालाही सांगणार नाही. मला भेटाया येशील काय? मी कोणालाही सांगणार नाही. मला भेटाया येशील काय? मी कोणालाही सांगणार नाही. मला भेटाया येशील काय? मी कुणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील का? एक पप्पी मला देशील काय? मी कुणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय? मी कुणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय? मी कुणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय?
मी कुणालाही सांगणार.
एक चुम्मा मला देशील का? होय. तुझं दूध मला देशील का? ए दूध, होय. दूधवाली बाई आहे ही, दूधवाली, ही दूधवाली बाई है. मैंने मांगा आम, ये बेर देती है. मैंने मांगा आम, ये बेर देती है. अरे मैंने मांगा पानी, ये जहर देती है. अरे इससे तो मेरे घर की गाय अच्छी, वो दो टाइम दूध आठ शेर देती है. हाँ?
होय. मग उद्या भेटाया येशील काय? उद्या रविवार आहे, उद्या रविवार आहे. ज्योती, हे ज्योती, my dear darling, हे हे मी नाही बोलत, इथला तरुण बोलतोय. या तरुणासाठी गाणं माझं आहे. समजली? एक पप्पी मला देशील काय? एक पप्पी मला, मग मी पळत ना, मग सांगून ठेवतोय. हा, ओढून ताणून अशी घेईन जवळ. नाही नाही, आता जमाना बदललाय. तुमचा जमाना बदलला, आमचा पण बदललाय. आता कचकचून पप्पी घेतात, कचकचून. अशी तशी नाही. एक पप्पी मला देशील काय? एक पप्पी मला देशील काय? दे ना, दे, दे ना. एक पप्पी मला देशील, दे ना, हे दे ना, दे ना, दे ना. अगं पप्पी मला देशील काय? मी कुणालाही सांगणार नाही.
मला देशील काय मी कुणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय मी कुणालाही सांगणार नाही.
मला देशील काय? मी कुणालाही सांगणार नाही. या ठिकाणी माझे मित्र कोलीकोपर राम फडके आणि बारकू पाटील कोलीकोपर यांनी सप्रेम भेट दिली आहे, दोन दोनशे रुपये दिलेले आहेत. तसेच कामोठे गावच्या ग्रामस्थांनी बांधलेलं सुंदर हे गाणं झालं पाहिजे, नक्कीच फरमाईश दिलेली आहे. त्यांना सुद्धा त्यांचा सुद्धा मी आभार मानित आहे. नक्कीच मी त्यांची फरमाईश पूर्ण करणार आहे. पण आता कार्यक्रम रंगात आलेला आहे, त्याप्रमाणे करतोय. नंतर आपली फरमाईश पूर्ण केली जाईल. प्रत्येकाची फरमाईश पूर्ण करणार. ऐक ज्योती, हे बघ, तो मुलगा त्या एका मुलीला म्हणतोय कसा, मला भेटाया जरूर येना, अगं मला भेटाया जरूर येना, तुझ्या प्रेमात झालो दिवाना,
तुझ्या प्रेमात झालो दिवाना, तुझ्या प्रेमात झालो दिवाना.
तुझ्या विना ग चैन पडेना, तुझ्या विना ग चैन पडेना.
तुझ्या विना ग चैन पडेना, प्रेम दिवाना तुझा मी काना.
प्रेम दिवाना तुझा मी काना, प्रेम दिवाना तुझा मी काना.
प्रेम दिवाना तुझा मी काना. हे माझी राधा तू होशील काय? ज्योती शब्द शब्द आहे, लक्षात ठेव. तुला गाणी तुझ्याकडे अनेक कवीच्या असतील, मला माहित नाही, पण आपल्या शब्दात दम असतो, लक्षात ठेव. माझी राधा तू होशील काय? मॅडम शब्द गाण्याचे शब्द तुम्ही ऐकताय. आज ह्या तेजल पवार मॅडम ज्या आहेत त्यांनी खूप कोकण गाजवलेलं आहे. शक्तितुऱ्याच्या गायिका आहेत, युट्यूबला नाव टाका नुसतं. त्यांचे माझे कार्यक्रम, आमचे दोघांचे कार्यक्रम रंगतदार कार्यक्रम झालेले आहेत. पण आज त्यांना वाटतं की या क्षेत्रात काय आहे बघावं, येऊन बघावं कवाली काय असतं. कदाचित त्यांचा भविष्यात विचार होईल कवाली करण्याचा, म्हणून त्यांना तो अभ्यास थोडा आपल्याला माहिती व्हायला पाहिजे कवाली काय आहे, क्षेत्र काय आहे, यासाठी ते आल्यात. आणि खरोखर त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही स्वागत आणि आल्याबद्दल त्यांना खरोखर thank you बोलतोय. मला भेटाया जरूर येना, तुझ्या प्रेमात झालो दिवाना.
मला भेटायला जरूर येना, तुझ्या प्रेमात झालो दिवाना.
अय हसीना जब भी तू सुहागन बनेगी, अय हसीना जब भी तू सुहागन बनेगी, जब मचलती हुई जब मचलती हुई एक नागन बनेगी, सब तेरा तब तेरा सब रस चूस लूंगा ऐ हसीना, कि जिस दिन तू मेरी दुल्हन बनेगी. तो मुलगा त्या मुलीला म्हणतोय काय, तुझ्या विना ग चैन पडेना, प्रेम दिवाना तुझा मी कान्हा.
प्रेम दिवाना तुझा मी काना, प्रेम दिवाना तुझा मी काना.
अग ए माझी राधा तू होशील काय, माझी राधा तू होशील काय, मी कुणालाही सांगणार नाही.
माझी राधा तू होशील काय, मी कुणालाही सांगणार नाही. माझी राधा तू होशील काय, मी कुणालाही सांगणार नाही. माझी राधा तू होशील काय, कोणालाही सांगणार नाही.
इश्काची नागिन, इश्काची नागिन, इश्काची नागिन डोलाया लागली, इश्काची नागिन डोलाया लागली, प्रीतीची परडी खोलाया लागली. इश्काची नागिन डोलाया लागली, प्रीतीची परडी खोलाया लागली. अरे जवानीत येताच सोळाव्या सालात, जवानीत येताच सोळाव्या सालात पोरगी I love you बोलायला लागली, पोरगी I love you बोलायला लागली. ए म्हणून आज बाई स्वतःहून इथं आली तर मला जावं लागलं.
हा अच्छा, आमचे फार अगदी अल्पावधीत आमचे जिवलग मित्र बनलेत आमचे सागर भोईर, वर्षा ग्रुप शिरडोन यांच्याकडनं सप्रेम भेट आली पाचशे रुपये. धन्यवाद. भाई कुठे असतील? इकडे दिसले नाही मला अजून. अगं माझी राधा तू होशील काय, जर राधा तू होशील काय, मी कुणालाही सांगणार नाही म्हणून सांगते. ए राधे, एक पप्पी मला देशील काय, अगं पप्पी मला देशील काय. आमचे सागर भोईर यांना पण वाटतं, तरुण आहेत म्हणून त्यांना वाटतं. एक पप्पी मला देशील काय, एक पप्पी मला देशील काय, मी कोणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय, मी कोणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय, मी कोणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय, मी कोणालाही सांगणार नाही. वा वा, अरे वा वा, मेहनत करे मुर्गा आणि अंडा खाए फकीर. मेहनत करे मुर्गा आणि अंडा खाए फकीर. ये पत्थर की लकीर. अ, अरे मोठी होती की लहान होती, मोठी होती की लहान होती, गोल होती की चौकोनी होती, जरा थांबा, घाई करू नका, शेवटी सांगतो ती कोण होती. ऐका, मोठी होती की लहान होती, गोल होती की चौकोनी होती, जरा थांबा, घाई करू नका, शेवटी सांगतो ती कोण होती. लवकर उठायचो, तिला एकटीला सोडून बाहेर जायचो. लवकर उठायचो, तिला एकटीला सोडून बाहेर जायचो. दिवसभर काम करायचो, थकून भागून घरी यायचो. हा, जनार्दन पवार साहेबांकडनं पाचशे रुपये सप्रेम भेट आले, धन्यवाद. मोठी होती की लहान होती, गोल होती की चौकोनी होती, जरा थांबा, घाई करू नका, शेवटी सांगतो ती कोण होती. लवकर उठायचो, तिला एकटीला सोडून बाहेर जायचो, दिवसभर काम करायचो, थकून भागून घरी यायचो, एक क्वार्टर प्यायचो, लगेच तिला खाली पडायचो.
एक क्वार्टर प्यायचो, लगेच तिला खाली पाडायचो. खाली पाडल्यावर ताबडतोब तिच्यावर चढायचो. खाली पाडल्यावर ताबडतोब तिच्यावर चढायचो. पण ती साली तशी ताठ होती, पण ती साली तशी ताठ होती, माझ्याकडे तिची पाठ होती. रात्र थंडीची गुलाबी पहाट होती, आमची मैत्री घनदाट होती, आमची मैत्री अशी दाट होती. अरे आता सांगू का ती कोण होती? आता सांगू का ती ती कोण होती? ती माझी झोपायची खाट होती. म्हणून सांगतोय, माझी राधा तू होशील काय, मी कोणालाही सांगणार नाही. एक राधा होशील काय, मी कोणालाही सांगणार नाही. माझी राधा तू होशील काय, मी कोणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय, मी कोणालाही सांगणार नाही. एक
मला देशील काय, मी कुणालाही सांगणार नाही. राधा तू होशील काय, मी कुणालाही सांगणार नाही.
ऐका, जोड माझ्याशी प्रेमाचं नात, जोड माझ्याशी प्रेमाचं नात, लाडा लाडाने धर माझा हात,
लाडा लाडाने धर माझा हात, लाडा लाडाने धर माझा हात.
सूर्य मावळता, सूर्य मावळता होईल रात, सूर्य मावळता होईल रात, प्रीत फुलवूया, प्रीत फुलवूया त्या चांदण्यात.
प्रीत फुलूया त्या चांदण्यात, प्रीत फुलूया त्या चांदण्यात.
सूर्य मावळता होईल रात, प्रीत फुलवूया त्या चांदण्यात, मग बिंदास्त करूया एन्जॉय. होय ज्योती, बिंदास्त करूया एन्जॉय चांदण्या रातीत, चांदण्या रातीत बिंदास्त करूया एन्जॉय. होय, तू तयार आहे ना? मी तयार आहे. मगाशी बोलली मी तयार आहे. बिंदास्त करूया एन्जॉय, मी कुणालाही सांगणार नाही.
बिनधास्त करू एन्जॉय, मी कुणालाही सांगणार नाही. बिनधास्त करू एन्जॉय, मी कुणालाही सांगणार नाही.
ऐका ऐका. काग मनान, काग मनान झुरतेस नुसती, काग मनान नुसती मनात अशी झुरतेस काय? ए. काग मनान झुरतेस नुसती, तुला कशाची वाटते धास्ती?
तुला कशाची वाटते धास्ती, तुला कशाची वाटते धास्ती.
थोडी करीन थोडी कस थोडी मस्करी करीन मस्ती, थोडी मस्करी करीन मस्ती, थोडी मस्करी करीन मस्ती, नाही करणार जबरदस्ती.
नाही करणार जबरदस्ती, नाही करणार जबरदस्ती.
होय. प्रियकर कसा आहे? होय, तो प्रियकर कसा आहे? थोडी करीन मस्ती पण नाही करणार जबरदस्ती. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, जबरदस्ती होणार नाही. जबर प्रेम करू शकतो, प्रेम करायला काही हरकत नाही. थोडी करीन मस्ती पण करणार नाही जबरदस्ती. नाही करणार जबरदस्ती. पण पण हे, जरा मिठीत राहशील काय, क्षणभर मिठीत राहशील काय? त्यात काय होते? मिठीत राहायला काय होते? त्यात काय तुझं काय नुकसान नाही. नाही ना, नुक- उलट सुरक्षित राहते, सुरक्षित. कोणी कोणी पळवायची भीती नाही. होय, मिठीत आलीस ना, मिठीत कोणी पळवायची हिंमत आहे का? कोणती डेअरिंग आहे का? त्याला माहित आहे ये माल उसका है, मैं कैसा हाथ लगा सकता है, पराया माल आहे. म्हणजे कधी पण प्रेम केला ना, मिठीत पहिले जायचं असतं. म्हणजे टेन्शन नाही, no tension at all. Okay madam, म्हणून सांगतोय प्रेमगीत आहे कसं. का ग मनान झुरतेस नुसती, तुला कशाची वाटते धास्ती?
तुला कशाची वाटते धास्ती, तुला कशाची वाटते धास्ती.
थोडी मस्करी करीन मस्ती, थोडी मस्करी करीन मस्ती, नाही करणार जबरदस्ती.
नाही करणार जबरदस्ती, नाही करणार जबरदस्ती.
जरा मिठी बाई, जरा क्षणभर, क्षणभर मिठीमध्ये राहशील काय, थोडी मिठीमध्ये राहशील काय? मी कुणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय, एक चुम्मा मला देशील काय? मी कुणालाही सांगणार नाही.
एक पप्पी मला देशील काय, मी कुणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय, मी कुणालाही सांगणार नाही.
एक पप्पी मला देशील काय,
मी कुणालाही सांगणार नाही. एक पप्पी मला देशील काय, मी कुणालाही सांगणार नाही.